shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पवित्र असा margshirsh महिना सुरू आहे आणि उद्या 11 डिसेंबरला margshirsh महिन्यातील tisra guruvar आलेला आहे. margshirsh हा महिना अतिशय फलदायी असून आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून या margshirsh महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात आणि अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या margshirsh महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असतं. प्रत्येक गुरुवारी आपण आपल्या घरामध्ये महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करत असतो, लक्ष्मीची मनोभावे पूजा करत असतो, व्रतकथा देखील आपण वाचत असतो. परंतु प्रत्येक दिवशी असा एक ठराविक काळ असतो, अशी एक ठराविक वेळ असते जी राहू काळ मानली जाते आणि म्हणून उद्या margshirsh महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी सुद्धा राहू काळ असणार आहेत आणि म्हणून उद्या आपल्याला या 2 तासाच्या राहू काळात चुकूनही महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी किंवा पूजा करायची नाहीत. तर या दिवशी पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहेत, कोणत्या वेळेत पूजा करावी अशी ही संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. margshirsh महिना हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो, जो भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. ज्यात गुरुवारचे व्रत, कलश स्थापना, तुळशी आणि विष्णूंची पूजा केल्याने धन, समृद्धी आणि सुख, शांती मिळते. इतर महिन्यात येणाऱ्या गुरुवारपेक्षा margshirsh महिन्यातील guruvar हे खूप महत्त्वाचे आणि शक्तिशाली मानले गेले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या margshirsh महिन्यात गुरुवारचे व्रत करून भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक वाढ होते आणि घरातील क्लेश हे देखील दूर होतात. जर या margshirsh महिन्यामध्ये आपण मनोभावे व्रत करून महालक्ष्मीची पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे दूर होतात.
आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. तसेच या व्रताने घरात नेहमी शांतता ही टिकून राहते, कुटुंबाचे आरोग्य हे सुधारते, स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच घरातील मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होऊन त्यांना शिक्षणात यश मिळते. या margshirsh महिन्यात दान केल्याने त्या दानाचे दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. दान केल्याने सर्व प्रकारचे ग्रहदोष हे सुद्धा कमी होतात. या margshirsh महिन्यातील गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्याने कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि गुरुग्रह हा आपल्या कामासंबंधित असतो. जर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि म्हणून आपल्याला उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. तसेच या margshirsh महिन्यामध्ये घराची फरशी जी आहे तर ती देखील पुसली जात नाही. स्त्रियांनी केस देखील या दिवशी धुवू नये. त्यामुळे आपल्याला आज बुधवारीच घराची फरशी जी आहे तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून काढायचे आहेत. आपलं घर जे आहे तर जे काही नीटनेटके करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला केस देखील आजच धुवायचे आहेत आणि उद्या गुरुवारी फक्त आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे. यानंतर साध शृंगार करून आपल्याला पूजा मांडणी जी आहे तर ती करायची असते. आता ही पूजा मांडणी तुम्ही गुरुवारी सकाळी 9:30-10च्या अगोदर केली तरीसुद्धा चालते. जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झाले तर मग तुम्ही सायंकाळीसुद्धा ही पूजा मांडणी देखील करू शकता. पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. जिथे आपण पूजा मांडणी करणार आहे तिथे थोडंसं पाणी शिंपडून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. कुंकवाने त्या जागेवरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर तुम्हाला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. यानंतर त्या चौरंगावरती किंवा पाटावर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. त्या पाटावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या तांदळावरती ठेवायचा आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. यानंतर एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. कुठलंही बेसिनचं किंवा नळाचं पाणी घेऊ नका. ज्या प्रकारे आपण चांगलं पाणी पितो तसेच देवांनासुद्धा चांगलंच पाणी घ्यायचं असतं, म्हणून जे पिण्याचं पाणी आपण वापरतो तर ते पाणी त्या कलशामध्ये भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, एक सुपारी आणि 1 रुपयाचं एक नाणं, एक हळकुंड तुम्हाला टाकायचं आहे.
त्यावर तुम्हाला 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं तुम्ही देखील ठेवू शकता आणि त्यावर तुम्हाला एक नारळ जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता हा नारळ तुम्ही पहिल्या दुसऱ्या गुरुवारी जो वापरला तोच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. चारही गुरुवार आपल्याला एकच नारळ वापरायचा असतो. प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा नारळ घेण्याची गरज नसते. तसेच कलशामध्ये जी सुपारी किंवा जे हळकुंड नाणं आहे तर ते सुद्धा प्रत्येक गुरुवारी तेच वापरायचं असतं. यानंतर पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून तिथे हा कलश तुम्हाला स्थापन करायचा आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची देखील स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. लक्ष्मी मातेची मूर्ती तुमच्याकडे असेल किंवा फोटो असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला स्थापना करायची आहे. तसेच शंख आणि घंटी ही देखील आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहेत. तर या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी जी आहे तर ती सर्वप्रथम करून घ्यायची आहे. जिथे पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्हाला रांगोळीसुद्धा काढून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. आता पूजेला सुरुवात करताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांपासून सुरुवात करायची आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय असतात. म्हणून गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही सकाळी गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक केला असेल, बाप्पाला स्नान घातलेलं असेल तर पुन्हा तुम्हाला स्नान घालण्याची गरज नाही. परंतु जर तुम्ही स्नान घातलेले नसेल तर बाप्पांची पूजा करण्या अगोदर बाप्पांना तुम्हाला स्नान घालून घ्यायचं आहे आणि यानंतर बाप्पांची तुम्हाला पूजा करायची आहे. बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. कलशाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. फुले देखील तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बाळकृष्णांची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर ती सुद्धा तुम्हाला पूजेमध्ये ठेवायची आहेत. बाळकृष्णांची मूर्ती आणि माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ही तुम्हाला जवळजवळ ठेवायची आहेत, कारण हे लक्ष्मी नारायण आहेत आणि म्हणून यांचे एकत्रित पूजन जे आहे तर ते करायचं असतं. सगळी पूजा तुमची करून झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी व्रताची कथा जी आहे तर ती सुद्धा वाचायची आहे. देवी लक्ष्मीला खिरीचा किंवा दुधाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही केळीचा नैवेद्य अर्पण केला तरीसुद्धा चालेल. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला श्री सुक्तम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या मंत्रसुद्धा पठण करायचं आहे. आणि लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे महालक्ष्मी अष्टकम. तर आपल्याला 1 वेळा किंवा 3 वेळा किंवा 11 वेळा शक्य असेल तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे आवर्जून करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला माहीतच असेल की आपला जो संपूर्ण दिवस असतो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री 12 वाजेपर्यंत या संपूर्ण दिवस जो असतो तर या दिवसाचं अनेक वर्गीकरण जे आहे तर ते त्या दिवसाचं वेगवेगळ्या काळामध्ये केलं जातं आणि प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ जो असतो ना तो राहू काळ असतो आणि हा राहू काळ अत्यंत अशुभ मानला जातो. या राहू काळामध्ये चुकूनही पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची नसते किंवा जी margshirsh महिन्याची गुरुवारची पूजा मांडणी असते तर ती सुद्धा आपल्याला या राहू काळामध्ये करायची नसते. कारण पुराणिक कथेनुसार राहू काळ हा एक साप आहे जो सूर्याला गिळतो आणि ज्यामुळे ग्रह निर्माण होते. राहू काळ हा अशुभ मानला जातो जो वाईटाशी राहूशी संबंधित आहे आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळामध्ये कोणतीही पूजा किंवा margshirsh महिन्यातील पूजा मांडणी जी आहे तर ती करू नये. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की उद्या margshirsh महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी राहू काळ कधी आहे, शुभमुहूर्त कधी आहे, त्याचबरोबर कोणत्या काळामध्ये पूजा करू नये याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहेत. तर बघा, उद्या 11 डिसेंबरला margshirsh महिन्यातील तिसरा गुरुवार आहेत आणि या दिवशीचा राहू काळ जो आहे तर तो असणार आहे दुपारी 1:39 ते 2:59. एकूण कालावधी हा 1 तास 19 मिनिटे हा राहू काळ असणार आहे. तर या कालावधीमध्ये चुकूनही आपल्याला पूजा जी आहे तर ती मांडायची नाही किंवा पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी सकाळी जर तुम्हाला पूजा करायची असेल तर सकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते दुपारी 12:35 ही पूजा करू शकता. या दिवशीचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो उद्या 11 डिसेंबरला सकाळी 11:54 ते दुपारी 12:35 आहे. या शुभ मुहूर्तावरती सुद्धा तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा करू शकता. जर या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही अगदी सकाळी ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. जर सकाळीसुद्धा नाही शक्य झालं तर संध्याकाळी देखील तुम्ही ही पूजा जी आहे तर ती करू शकता. आणि संध्याकाळी तुम्ही पूजा करणार असेल तर 6 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा करायची आहेत. कारण याच वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेमध्ये तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालते. कारण राहू काळामध्ये आपण कोणतीही पूजा केली तर त्या पूजेचं, त्या सेवेचं आपल्याला कोणतंही फळ जे आहे तर ते मिळत नाही. या उलट आपल्याला त्याचे अनेक दुष्परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागत असतात. आणि म्हणून चुकूनही तुम्हाला उद्या या राहू काळामध्ये margshirsh महिन्यातील तिसऱ्या गुरुवारची पूजा मांडायची किंवा करायची नाहीत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.